नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पहा इथे जर कॅप हाईट किती घ्यायचं याचं टेन्शन येत असेल तर पहा मी तुम्हाला आपोआप कॅप हाईट कशी तयार होते हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे. पहा हे ब्लाऊज जे आहे या ब्लाऊजवरून आपण बाहीचं माप घ्यायचं आहे आणि इथं कॅप हाईट कशी आपोआप तयार होते हे सुद्धा मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. तर पहा मापाचा ब्लाऊज घ्यायचा, घेतल्यानंतर आपल्याला आवश्यक मापे काय असतात बाहीसाठी, तीन मापे आपल्याला आवश्यक असतात. एक म्हणजे बाहीची उंची, दुसरा दंडघेर आणि तिसरा आपला मुंडा घेर, हे आपल्याला गरजेचं आहे. तर ती तीन मापे आपण घेऊया. तर ब्लाऊज अगदी व्यवस्थित करायचा आहे. पहा इथे पहा या पद्धतीने ही बाही जी आहे अशी व्यवस्थित करायची आणि इथून आता हे शोल्डर जे जोडलेलं आहे इथून आपण बाहीची उंची मोजून घ्यायची. पहा साडेआठ इंच इथं बाहीची उंची आहे. दुसरा म्हणजे दंडघेर. मी नेहमी दंडघेर पहा या पद्धतीने बाही जी आहे ती अशी उलटी करायची. आता इथे पहा खोललेली आहे शिलाई, इथे तुम्हाला दिसत असेल, परंतु इथंपर्यंत आपल्याला मग दंडघेर घ्यायचा आहे. किती येतोय हे पाहूया. सहा, पहा इथे सहा इंच बरोबर आपला दंडघेर येत आहे. तर बाही आपली किती भरली, साडेआठ आणि दंडघेर सहा. आता मुंडाघेर मोजूया. मुंडाघेर मोजताना हा ब्लाऊज जो आहे तो पहा असा व्यवस्थित करायचा आणि पाठीमागच्या भागाकडून आपल्याला मुंडाघेर जो आहे तो मोजायचा असतो. फिटिंग जी आहे ती पहा मी असं व्यवस्थित असं करणार आहे, म्हणजे व्यवस्थित एकमेकावरती हे पॉईंट आले पाहिजेत या पद्धतीने आपण ते ठेवायचं आणि अशा पद्धतीने मुंडाघेर मोजायचा. तर पहा आठ इंच आपला मुंडाघेर येतो. इथे तुम्ही पाहू शकता बरोबर आपला आठ इंच मुंढा आलेला आहे. तर आता तुम्हाला कॅप हाईट घ्यायचा प्रश्न पडेल, तर मी तुम्हाला कॅप हाईट घ्यायच्या वेळेस कशी घ्यायची ते सांगते. तर सर्वात पहिल्यांदा आपण उंची ठेव घेऊया. साडेआठ इंच इथं बाहीची आपल्या उंची आहे. पहा इथून उंची घ्यायची आहे आपल्याला बाहीची. तर साडेआठ इंच आपल्या बाहीची उंची आहे, त्यामध्ये एक इंच आपल्याला मार्जिन मिक्स करायचं आहे, म्हणजे कितीवरती आता आपण घेणार आहे, साडेनऊ इंचावरती आपण घ्यायचे आहे बाहीची उंची. तर इथून बाहीची उंची घेतली मी साडेनऊ इंच. तर जिकडे बंद बाजू असते, इकडे बंद बाजू आहे, जिकडे बंद बाजू असते तिकडे आपल्याला बाहीची उंची असते ती टाकायची असते. पहा अजून एकदा मी असंच साडेनऊ इंचावरती मार्किंग करून घेते.
उंची झाल्यानंतर आपल्याला हवं असतं कॅप हाईट. कस्टमरचा जो ब्लाऊज आहे तो एकदम परफेक्ट बसतोय. तर पहा आपल्याला ही कॅप हाईट काढणं काहीही अवघड नाही. आता हा ब्लाऊज आहे, तर इथे पहा हे फिटिंग येतं आणि या फिटिंगच्या आतमध्ये मार्जिन असतं. फिटिंग जिथून करतो तिथून हे जे मार्जिन आहे, इथं जी शिलाई आलेली आहे, हे अंतर जे आहे ते नेहमी पहा एक्स्ट्रा भरतं. म्हणून तुम्ही ब्लाऊज सरळ असताना, म्हणजे ब्लाऊज असा सरळ असताना तुम्ही इथं फिटिंगची जी शिलाई आहे तिथे कॅप हाईट मोजायची नाही. तर कुठे कसं मोजायचं हे पहा. आपली बाहीची उंची किती आहे, साडेआठ इंच आहे. असा ब्लाऊज जो आहे तो उलटा करायचा आहे. हे मार्जिन सोडून द्यायचं आहे. पहा इथे इथे शिलाई आहे, तुम्ही पाहू शकता इथे शिलाई आहे याच्या इकडे आणि इथून इकडे, कारण इथं आतमध्ये आपलं शिलाई मार्जिन गेलेलं आहे तर ते आपण पकडलेलं नाही. आणि इकडेही. आणि बाहीची उंचीही आपली ही किती आहे, साडेआठ, शिलाई मार्जिन सोडून साडेआठ इंच आहे. तर इथंही आपण हे शिलाई मार्जिन सोडून दोन्हीकडचं शिलाई मार्जिन सोडायचं आणि आपल्याला ही हे अंतर जे आहे ते मोजायचं आहे. तर पहा शिलाई मार्जिन मी अजून एकदा सांगते, सोडून इथून हे अंतर किती आहे पहा, साडेपाच इंच आहे. किती भरलं हे अंतर, साडेपाच इंच. तर कुठून मोजलंय, इथं फिटिंगची लाईन आहे, इथून मोजलेलं नाही, कारण पहा हे अंतर जे आहे ते नेहमी आपलं जास्त भरतं. हे किती भरलं, साडेपाच, तर हे किती भरतं हे मी तुम्हाला सांगते. पहा पावणे सहा इंच भरलेलं आहे. तर कधी कधी दंडघेर कमी असेल त्यावेळेस हे अशी जास्त तिरकी शिलाई येते आणि ते अंतर जास्त भरतं. म्हणून आपण कॅप हाईट काढताना इथूनच पहा कॅप हाईटचं मा जे अंतर आहे ते मोजत असतो. म्हणून हे अंतर जे आहे मी डब्बल का सांगते, तुम्हाला परत परत समजावं यासाठी मी सांगत असते. पहा हे अंतर आपलं साडेपाच इंच आलेलं आहे. मग हे साडेपाच इंच आपल्याला ह्या उंचीमधून वजा करायचे आहेत. तर किती राहिले, तीन इंच. किती राहिले, तीन इंच. म्हणजे त्या ब्लाऊजची कॅप हाईट किती घेतलेली आहे, तीन इंच. बाहीची कॅप हाईट आहे तीन इंच, म्हणून आपण इथं सुद्धा मग तीनच इंच कॅप हाईट घ्यायची. जर साडेतीन आली तर साडेतीन इंच सुद्धा तुम्ही घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. मी नेहमी लांब बाहीमध्ये साडेतीन इंच कॅप हाईट घेते, परंतु तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा कॅप हाईट जी आहे ती काढू शकता. आता किती आली आपली कॅप हाईट, तीन इंच आलेली आहे. आता मुंडाघेर आठ इंच आहे. तर मुंडाघेर आठ इंच कुठे येतोय, आता उंचीचं मार्किंग केलंय तिथून हे कॅप हाईटची जी लाईन आहे त्यावरती अशी तिरका टेप ठेवून मुंडाघेर जो काही असेल त्याचं आपल्याला मार्किंग करायचं आहे. आठ इंच मुंडाघेर होता तर मी तिरका टेप ठेवून बरोबर आठ इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे.
इथे बाहीला आकार देण्यासाठी मी एक इंच घेते. आता हा आठ इंच आहे पहा मुंडा घेर, तुमचा कमी सुद्धा असू शकतो, जास्त असू शकतो, त्यामुळं मुंडा घेर मोजत जा बाहीचं कटिंग करताना. या लाईनचा मी मध्य केला, याचे दोन भाग तयार झालेले आहेत. परत ही लाईन जी आहे याचे मी परत दोन भाग करते पहा असे इथे, आणि याचाही असे दोन भाग समसमान आपल्याला चार भाग करायचे आहेत. हा पॉइंट मी अर्धा इंच वरती घेतला, दुसरा सुद्धा असा अर्धा इंच वरती घ्यायचा. जर तुम्हाला असं जमत नसेल तर पहा असं टेप ठेवा, पहा इथून असं अर्धा इंचावरती मार्किंग करायचं, पहा बरोबर अर्धा इंच भरले, आणि इथून सुद्धा असं अर्धा इंचावरती खाली मार्किंग करायचं. हे तीन पॉईंट असे घ्यायचे. बाहीचा आपण आतला आकार देऊया. कसं करायचं आहे पहा, म्हणजे परफेक्ट आकार येण्यासाठी हे एक इंच आहे, इथून मी हा पहिला पॉईंट आहे या पॉईंटवर असं आणलं आणि हा सेंटर केलेला सर्वात पहिल्यांदा यावरती असा आणायचा, म्हणजे आपोआप हा कर्व तयार झाला. तयार झाल्यानंतर हा खालचा पॉईंट आहे तीन नंबरचा, त्यावरती असा कर्व करतच असं पानाचा आकार आला पाहिजे, असा आपण हा आकार जो आहे तो जोडत न्यायचा आहे. पहा झाला की नाही पानाचा आतला आकार तयार. बाहेरचा आकार कसा द्यायचा, इथे पाव इंच पॉईंट वरती द्यायचा, हा तिसरा पॉईंट सुद्धा आहे तो पाव इंच असा वरती देऊन पहा एक इंचापासूनच असे हे पॉईंट जे आहेत ते जोडत असे यायचे आणि इथं जोडायचं. इथे असं डायरेक्ट जोडायचं नाही, इथूनच असं तिरकं तिरकं करत या लाईनवरती मिळायचं आहे, मिसळायचं आहे हा पॉईंट. म्हणजे काय होतं, तुमचा बाहीचा आकार जास्त पसरट होत नाही आणि बाहीला तुमच्या घोळ येत नाही, बाहीचे आकारसुद्धा बिघडत नाहीत. बाहीचे आकार जर बिघडले तरीसुद्धा तुमची बाही जी आहे तिथे मुंढ्यामध्ये तुमच्या घोळ येतो, चुन्या येतात. तर बाहीचे आकार कसे द्यायचे हे मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये इथं सांगितलेलं आहे. आपला दंडघेर किती भरलेला आहे पहा, सहा इंच दंडघेर आपला भरलेला आहे. तर इथं मी सहा इंच घेते आणि याच्या पुढे दीड इंच मार्जिन, याच्या पुढेही दीड इंच मार्जिन हे जोडून घ्यायचं. जोडल्यानंतर आपण अजून एक मेथड वापरतो, ती इथं मिक्स करायची, ती म्हणजे इथे अर्धा इंच डाऊन करायचं आणि हा आकार जो आहे तो असा मिक्स करायचा.
याने बाही जोडताना सुद्धा एकदम परफेक्ट बाही जोडली जाते. आणि पहा आकार जे आहे म्हणजे आपला जो ब्लाऊजचा मुंड्याचा आकार जो आहे तो आणि बाहीचा आकार आहे तो एकदम परफेक्ट मॅच होतात. कुठेही ते आकार जे आहे ते असे वेगवेगळे वाटत नाहीत, सहज आपली बाही जी आहे ती जोडली जाते. तर अशा पद्धतीने इथे मी तुम्हाला आपोआप बाहीची कॅप हाईट कशी काढायची हे सांगितलेलं आहे. बाही छोटी असो किंवा मोठी असो, तुम्ही या पद्धतीने कॅप हाईट जी आहे ती काढली तरीसुद्धा चालेल. नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींना पहा खूप टेन्शन येतं, किती बाही किती बाहीची उंची असेल तर किती कॅप हाईट घ्यायची, तर तसं टेन्शन न घेता तुम्ही या पद्धतीने जरी बाहीचं कटिंग केलं तरीसुद्धा चालेल. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.